सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांचा मोखाडा तालुका भाजपच्या वतीने मोखाडा चौफुलीवर तालुका अध्यक्ष संतोष चौथे यांच्या नेतृत्वात असंख्य कार्यकर्त्यांनी मंगळवार दिनांक वीस रोजी जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. तर यावेळी रामदास कदम यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे जोरदार घोषणाबाजी करत दहन देखील करण्यात आले. महायुतीच्या सरकारच्या घटक पक्षातील एखाद्या जबाबदार नेत्याने आपल्याच सरकारमधील मंत्रिपदी असलेल्या नेत्याबाबत युती धर्म न पाळता बेताल अपशब्द वापरल्याने मोखाडा तालुक्यातील भाजपच्या गोटात आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधून तीव्र असंतोष व्यक्त केला जातोय. तर यावेळी चौथे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे रामदास कदम यांच्या हकालपट्टीची मागणी केली असून यापुढे पुन्हा असे बेताल वक्तव्य केल्यास भारतीय जनता पार्टी तुम्हाला जागा दाखवेल असा इशारा देखील दिला आहे, अशी माहिती आमचे मोखाड्याचे प्रतिनिधी दीपक गायकवाड यांनी दिली आहे.
आपले राज्याचे नेते सन्माननीय बांधकाम मंत्री आदरणीय श्री रवीदादा चव्हाण साहेब यांच्या विरोधात रामदास कदमने जे बेताल वक्तव्य केलं काल, त्या संदर्भात आज भारतीय जनता पार्टी तालुका मोखाड्याच्या वतीनं आपण जाहीर निषेध करत आहोत. रामदास कदम, याद राख, आमच्या साहेबांना बोलला तर यापुढे तुझ्या घरात घुसून कार्यकर्ते तुझा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, असा मी तुमचा जाहीर निषेध करतो या ठिकाणी. अरे रामदास कदम, रवींद्र चव्हाण साहेब कधी झोपतो, कधी उठतो, कधी जेवतो? सकाळी डोंबिवलीत, दुपारी पालघरमध्ये, तर संध्याकाळी सिंधुदुर्गात, असा हा रवींद्र चव्हाण पायाला भिंगरीसारखा लागल्यासारख्या लोकां रात्रंदिवस लोकांची कामं करत असतो. त्या माणसाविषयी तू असे वक्तव्य करतो, तुझा जाहीर निषेध करतो आम्ही या ठिकाणी. आणि तुला सांगतो, या पुढे जर तू बेताल वक्तव्य तुझं थांबवलं नाही तर तुझा भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते तुझा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, असा तुला इशारा देतो. आणि आमच्या नेत्याविषयी यापुढे जर तू वक्तव्य बेताल केलं तर याद राख, खपून घेतला जाणार नाही. रवींद्र चव्हाण साहेब हा जनतेच्या हितासाठी कायमस्वरूपी तळमळीने काम करणारा नेता आहे. अरे तुला काय माहिती आहे, गेल्या चौदा वर्ष तू मंत्री होता, मग काय केलं तू? खऱ्या अर्थाने तुझं प्रगती पुस्तक तपासायची गरज आहे. या ठिकाणी मी तुझा आमच्या भारतीय जनता पार्टी मोखाडा तालुक्याच्या वतीनं जाहीर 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 निषेध करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.
अरे नीम का पत्ता कडवा है, रामदास कदम भडवा है. रामदास कदमचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.